नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आज शिक्षक भरतीविषयीच्या एकूण चार जाहिराती बघणार आहोत. यामध्ये कनिष्ठ लिपिक, सहशिक्षक, कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक, शिक्षण सेवक अशा प्रकारची पदे असणार आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्थेची. अल्पसंख्याक दर्जा प्राप्त इदारे बहेबुदी निस्वान, शहाबाजार, औरंगाबाद संचालित अलमीर सेकंडरी स्कूल, रोशन गेट, छत्रपती संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या शाळेमध्ये 100% अनुदानित तत्वावर कनिष्ठ लिपिक या पदाची जागा त्वरित भरणे आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांसह मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीचे ठिकाण आहे अलमीर सेकंडरी स्कूल, रोशन गेट, छत्रपती संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मुलाखत दिनांक 17 मे 2025, वेळ सकाळी 11 वाजता. तर येथे रिक्त असलेले पद बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA किंवा BSc किंवा BCom, शाळा माध्यम उर्दू. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. टीप दिलेली आहे, MS CIT व मराठी आणि इंग्रजी टायपिंग असल्यास प्राधान्य दिले जाईल. ही जाहिरात अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक, इदारे बहेबुदे निस्वान, छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे 17 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर दुसरी जाहिरात आहे OSK Education and Welfare Society, Chhatrapati Sambhajinagar, 20% अनुदानित प्राथमिक शाळेत खालील पद भरणे आहे.
तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC किंवा D.Ed., CTET तसेच TET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या 1, विषय गणित आणि इंग्रजी. तर इच्छुक उमेदवारांनी दिनांक 18 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजता मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीसाठी ओम प्राथमिक व माध्यमिक विद्यामंदिर, सहकार बँक कॉलनी, शहानूरवाडी परिसर, छत्रपती संभाजीनगर येथे उपस्थित राहावे. ही जाहिरात OSK Education and Welfare Society, Chhatrapati Sambhajinagar यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. तिसरी जाहिरात आहे ओम शिवकृपा शिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर अनुदानित माध्यमिक विद्यालयात खालील पद भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 12वी किंवा पदवीधर, सोबतच MSCIT असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. संवर्ग आहे विमुक्त जाती अ, एक पद. तर इच्छुक उमेदवारांनी दिनांक 18 मे 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीसाठी ओम प्राथमिक व माध्यमिक विद्यामंदिर, सहकार बँक कॉलनी, शहानूरवाडी परिसर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपस्थित राहावे. ही जाहिरात सचिव, ओम शिवकृपा शिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे 18 मे 2025 रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. चौथी जाहिरात आहे शहीद अब्दुल हमीद बहुउद्देशीय संस्था, मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. पीर मोहम्मद उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. माध्यमिक विभाग, पहिले पद आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, D.Ed., TET pass. माध्यम आहे उर्दू. मानधन शासन नियमानुसार. येथे रिक्त असलेले दुसरे पद शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed. माध्यम आहे उर्दू. मानधन शासन नियमानुसार. येथे रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed. माध्यम आहे उर्दू. मानधन शासन नियमानुसार. यांच्या उच्च माध्यमिक विभाग, कला शाखा इथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed.
माध्यम आहे उर्दू, मानधन शासन नियमानुसार. येथे रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed psychology, माध्यम आहे उर्दू, मानधन शासन नियमानुसार. तर वरीलप्रमाणे पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रेसह दिनांक 16 मे 2025 रोज शुक्रवारला सकाळी 11 वाजता पीर मोहम्मद उर्दू हायस्कूल, मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा यांच्या कार्यालयात स्वखर्चाने उपस्थित राहावे. सदर संस्था शासनमान्य अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. ही जाहिरात मुख्याध्यापक तसेच अध्यक्ष यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी दिनांक 16 मे 2025ला नक्की जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.